Spardhapariksha Digital Study चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पर्यावरण व संरक्षण. अ. Endangered Plant Conservation Programme. हा कार्यक्रम उत्तर प्रदेश राज्यात सुरू करण्यात आला असून दुर्मिळ वनस्पतींचे जतन हे उद्दिष्ट आहे. ब. Net Zero Banking Alliance. H S B C बँकेने नेट झिरो बँकिंग अलायन्समधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. याची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आली होती, हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर. दोन. खेळ व निवृत्ती. अ. आदिती चौहान निवृत्ती. भारतीय महिला फुटबॉल संघातील आदिती चौहान हिने फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर केली आहे. आदिती चौहान हिचा संबंध तामिळनाडू राज्याशी आहे. क. Koneru Humpy FIDE World Cup दोन हजार पंचवीस. फायद महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये सेमीफायनल गाठणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. तीन. आरोग्य व विज्ञान. अ. मलेरिया लस ॲडफॉल्सवॅक्स. भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लस ॲडफॉल्सवॅक्स नावाची आहे. ही लस I C M R भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद द्वारे विकसित केली जात आहे. क. शक्तिश्री योजना, ओडिशा. ओडिशा राज्य सरकारने महिलांच्या सशक्तीकरणासाठी शक्तिश्री योजना सुरू केली आहे. चार. अर्थव्यवस्था व योजना. अ. दूध सबसिडी योजना, आसाम. आसाम राज्याने दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना लागू केली आहे. ब. रस्ते नेटवर्कमधील भारताचा क्रमांक. भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा रस्ते नेटवर्क असलेला देश बनला आहे. भारताची रस्ते निर्माण करण्याची गती प्रति तास बारा किलोमीटर वरून चौतीस किमीपर्यंत वाढली आहे. पाच. संरक्षण व तंत्रज्ञान. अ. अपाचे हेलिकॉप्टर, अमेरिका. अमेरिका येथील बोईंग कंपनीकडून भारतात अपाचे हेलिकॉप्टर दाखल झाली आहेत. हे हेलिकॉप्टर दोनशे ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने उडू शकते. अपाचे हेलिकॉप्टरची एकूण उडण्याची क्षमता पाचशे पन्नास किलोमीटर आहे. सहा. विविध. अ. महिला एकदिवसीय क्रिकेट सर्वोत्तम खेळाडू. I C C क्रमवारीनुसार स्मृती मानधना महिला वनडे क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. ब. युनेस्को सदस्यत्व, अमेरिका. अमेरिका देश पुन्हा एकदा युनेस्को या संघटनेतून बाहेर पडला आहे. क. मिग वजा एकवीस फायटर जेट्स निवृत्ती. भारताचे मिग वजा एकवीस फायटर जेट्स सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये निवृत्त होणार आहेत. सात. पुरस्कार. अ. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दोन हजार पंचवीसचा त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झाला आहे.
हा पुरस्कार एक ऑगस्ट रोजी पुण्यतिथीनिमित्त देण्यात येतो. पुरस्कार स्वरूप स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि एक लाख रुपये रोख. ब. मागील पुरस्कार विजेते दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस. दोन हजार एकवीस सायरस पुनावाला, दोन हजार बावीस डॉक्टर टेसी थॉमस, दोन हजार तेवीस नरेंद्र मोदी, दोन हजार चोवीस सुधा मूर्ती, दोन हजार पंचवीस नितीन गडकरी. चोवीस जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे एक्क्याण्णव अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणांचा पाया घालणारा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव परकीय चलन नियमन कायद्याच्या फेरा जागी परकीय चलन व्यवस्थापन कायदा फीम जारी करण्यात आला. जन्मदिवस. एकोणीसशे पंचेचाळीस विप्रो या जगप्रसिद्ध कंपनीचे चेअरमन अझीम प्रेमजी यांचा जन्म. मृत्यू दिवस. दोन हजार वीस भारतीय नृत्यांगना अमला शंकर यांचे निधन. जन्म सत्तावीस जून एकोणीसशे एकोणीस.